सडेगुडवळे बोगस ठराव खोट्या सह्या करून सरकारी जमीन लाटण्याचा प्रयत्न. सडेगुडवळे, तालुका चंदगड इथं ग्रामसभेच्या बोगस ठरावास खोट्या सह्या लावून सरकारी जमीन हडपण्याचा प्रयत्न होत असल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. या संदर्भात ग्रामस्थांनी एकत्र येऊन चंदगड तहसील कार्यालयात निवेदन दिलंय. या ठरावात ग्रामपंचायतीच्या किंवा ग्रामस्थांच्या संमती संमतीशिवाय बनावट सह्यांनी मंजुरी दर्शवली गेल्याचा आरोप निवेदनात करण्यात आलाय. संबंधित जमिनीचा वापर सार्वजनिक हितासाठी राखून ठेवलेला असून ती कोणत्याही व्यक्तीच्या नावावर वर्ग करण्याचा अधिकार गावकऱ्यांनी दिलेला नाही, असं त्यांनी नमूद केलं आहे. ग्रामस्थांनी या प्रकरणी सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यांनी तहसीलदारांकडे प्रत्यक्ष भेट देत सविस्तर माहिती दिली असून पाच जून रोजी या प्रकरणाबाबत विशेष बैठक घेण्यात येणार आहे. बैठकीत संबंधित कागदपत्रांची छाननी होणार असून खोट्या सह्यांबाबत फॉरेन्सिक तपासाची मागणी होऊ शकते. VISHAL KRANTI वृत्तसेवा, चंदगड.